आज आपण बघणार आहोत अशी चटणी की केसावर किंवा स्नायूदुखी, गुडघेदुखी याच्यावर अतिशय उपयुक्त आणि सर्दीसुद्धा असेल तर जाते. तर अशी ही चटणी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण जवस घेतलेला आहे आणि ही जवस आमच्या शेतातला आहे. याच्यामध्ये माती असल्यामुळे हे जवस मी धुवून घेतले आणि धुतल्यानंतर चाळणीत ठेवलं होतं. आता हे कढईमध्ये लगेच भाजून घ्यायचं आहे. धुतल्यावर वाळत वगैरे घालण्याची गरज नाही, गरम कढईमध्ये लगेच भाजून घ्यायचं. मस्त मोकळं जवस तयार होतं. तर हे बघा, जवस भाजल्यानंतर असं मोकळं होतं. अगोदर ओला असल्यावर जवस असं चिकट चिकट असतं. तर हे बघा, आता मस्त जवस भाजलेलं आहे. खमंग असं जवस भाजून घ्यायचं आणि चटणीसुद्धा मस्त तयार होते. हे बघा, आता जवस भाजलेलं आहे, असं तडतड उडतंय, म्हणजे छान जवस भाजले. नुसतंसुद्धा असं जवस खायला छान लागतं. तर आता हे जवस भाजलेलं आहे, आपण काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये मूठभर लसूण घेतला आहे, एक चमचाभर जिरं घातलेत आणि मूठभर कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचेत आणि कढीपत्ता, लसूण, जिरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता केसासाठी सुद्धा चांगला आहे आणि असा कढीपत्ता खाल्ला जात नाही तर असं चटणीमध्ये मिक्स करून खायचा, मस्त लागतो. तर हे बघा, छान आता हे भाजलेलं आहे. हे सुद्धा आता थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. तर इथे जवस, लसूण, कढीपत्ता आता यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं लाल तिखट, आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचे आणि मिक्सरला चांगली बारीक फिरवून घ्यायची चटणी. हे बघा, मस्त चटणी तयार झाली, मस्त वास येतोय, अगदी घरभर वास पसरला ह्या चटणीचा. एवढी छान टेस्टी चटणी तयार होते. तर ही चटणी ज्वारीची भाकरी याच्यासोबत कांदा असेल तर मस्त लागते. तर हे बघा, शेतामध्ये वगैरे अशी खातात चटणी आणि याच्यावर जवसाच्या चटणीवर तेल किंवा दही टाकून खायचं, मस्त टेस्टी लागते. तर याच्यासोबतच कांदासुद्धा आहे तोंडी लावण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.